जय भीम, नमो बुद्धाय. आपण बघत आहात WH news आणि मी विजय खवसे. सध्या मी यशोधरा नगर बुद्ध विहारामध्ये आहे आणि यशोधरा नगर बुद्ध विहारामध्ये एक दुःखद बातमी अशी आहे की गेली 35 ते 40 वर्षापासून ह्या विहारामध्ये जे भंतेजी राहत होते, धम्म भंते बोधी भंतेजी राहत होते, ते भंते सुरेश ससई यांच्या खूप जवळचे भंतेजी होते. आज त्यांचं सकाळी पहाटे दुःखद निधन झालेलं आहे आणि ही जी बातमी आहे ही खूप मोठी दुःखद बातमी आहे, कारण यशोधरा नगर एरियामध्ये धम्मबोधी भंतेजीचं खूप असं महान कार्य होतं आणि नेहमीच ती धम्माविषयी जी आहे या परिसरामध्ये सतत राबत होते. बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार करण्यामध्ये त्यांचा खूप मोठं योगदान होते. यामध्ये ते विहाराला सुद्धा त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात डेव्हलप केलं. तुम्ही बघू शकता, हे विहार सुद्धा बघू शकता. बाबासाहेब आंबेडकरांची या ठिकाणी प्रतिमा लावण्यात आली आणि एकंदरीतच खूप असं त्यांनी जे आहे या ठिकाणी मोठं असं कार्य केलं. पण आज जे आहे अचानक त्यांच्या निधनाने ही जी आंबेडकरी चळवळीला जी आहे मोठा एक धक्का बसलेला आहे. मी तुम्हाला थोडं आतमध्ये घेऊन जातो आणि बघू शकता या ठिकाणी सगळे भंतेजीला जे चाहणारे जे मंडळी आहे या ठिकाणी आलेली आहे. ह्या इकडे बघू शकता. आणि विशेष करून आज सकाळी भंतेजीचं निधन झालं आणि उद्या जे आहे उद्या सकाळी 10 वाजता वैशाली निर्वाण घाट या ठिकाणी भंतेजीचा अंतिम संस्कार करण्यात येणार आहे. भंतेजीची शव याच्यामध्ये ठेवण्यात आलेला आहे. या ठिकाणी सगळे भंती जे आहे हे बघू शकता तुम्ही, हे शव भंतीजीचं या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे, दर्शनासाठी ठेवण्यात आलं आहे, अभिवादन करण्यासाठी शव. आणि विशेष खूप महान कार्य असं जे धम्मबोधी भंतीजीचं होतं, त्यांनी खूप या परिसरासाठी कष्ट केलेले आहे. समाजाचं प्रबोधन व्हावं असं होतं की अनेक भंतेजी या ठिकाणी सुद्धा त्यांना अखेरचा निरोप देण्यासाठी या ठिकाणी अखेरचा निरोप देण्यासाठी भंतेजी सुद्धा आलेले आहे, माताजी या ठिकाणी आले आहे. आणि ही यशोधरा एकंदरीतच यशोधरा नगरसाठी ही खूप मोठी दुःखाची बातमी जी आहे आज येत आहे. ही पोकळी भरून न निघणारी आहे. कारण आपण बघू शकता भंतेजी सुद्धा या ठिकाणी. भंतेजी, काय सांगाल, आज खूप मोठी दुःखाची बातमी आपल्याला या ठिकाणी आज मिळालेली आहे. नक्कीच महाबोधी भंतेजीचं महान कार्य होतं, काय सांगाल याच्या संदर्भात?
नक्कीच, भंतेजी या यशोधरा नगरामध्ये 32 वर्षापासून त्याचं कार्य सुरू आहे. नाही, नाही.
बोला, बोला.
32 वर्षापासून या ठिकाणी त्यानं कार्य केलं आणि या ठिकाणी म्हणजे ग्राउंड इथं म्हणजे काहीच नव्हतं, काहीच नव्हतं. यायनं म्हणजे काडीमधून यायनं या ठिकाणी हे पूर्ण हे धम्माचं कार्य उभं केलेलं आहे. बरे भंतेजी सोबत त्यांचं कार्य महाबोधी मुक्ती आंदोलनापासून भंतेजीच्या खांद्याला खांदा लावून त्यानं कार्य केलेलं आहे.
या ठिकाणी या परिसरातल्या लोकांना धम्माचं ज्ञान दिलं त्यानं. लोकांना विहारामध्ये येण्यासाठी प्रवृत्त केलेलं आहे. लहान मुलापासून थोरापासून या ठिकाणी सर्व लोकांची ती काळजी करत होते. या ठिकाणी मोठमोठे विहारामध्ये कार्यक्रम त्यांचे चालूच होते. असं त्यांचं महान कार्य आहे. अचानक आज ते सकाळी उठले आणि वंदनेची तयारी करत असतानाच त्यांचा म्हणजे एक चक्कर आली आणि चक्कर येऊन बसले ते आणि नंतर ते आराम त्यानं त्या फरशीवर म्हणजे ते बसले होते.
हृदयविकाराचा त्यांना झटका आला आणि अचानक दुर्दैवी असं निधन झालं. भंतेजी, काय सांगाल भंतेजी तुम्ही?
भंते, मी कौंडण्य बोधी जे भंतेजी आज आपल्या या यशोधरा नगराच्या विहारामधून जे सोडून गेलेले आहेत, या ठिकाणी सुरुवातीपासून यांनी अनेक प्रकारचे कार्य केलेले आहेत, धम्मकार्य केलेले आहेत, लोकांना एकत्र आणण्याचं कार्य केलेलं आहे आणि प्रत्येक वेळोवेळी धम्मकार्यामध्ये लोकांनी एकत्र यावं, समाजाने एकत्र यावं आणि या हेतूने तथागत भगवान बुद्धाच्या मूर्तीची सुद्धा ही जी मूर्ती आहे ही बाहेरून आणलेली आहे. या भगवान बुद्धाच्या मूर्तीची स्थापना सुद्धा या नवीन विहारामध्ये परिसरामध्ये त्यांनी स्थापना केली. बरेच वर्षा अगोदरपासून जवळपास हे सुरुवातीपासूनच या विहारामध्ये आहेत आणि हा विहार कधी त्यांनी सोडलेला नाही. ते बाहेर इथं तिथं अनेक ठिकाणी देशोविदेशामध्ये जाऊन आलेले आहेत आणि जेवढी सेवा आपल्या गुरुजीची ससाई भंतेजीची जी सेवा भंतेजींनी केलेली आहे ती इतर कोणत्याही भंतेने ससाईची सेवा एवढी केलेली नाही. एवढी सेवा हॉस्पिटलमध्ये असताना भंतेजींनी केलेली आहे.
नक्की नक्की, ते तर खरंच आहे की भंते सुरई ससाई यांच्यासोबत ते राहत होते, खांद्याला खांदा लावून त्यांच्यासोबत राहत होते आणि त्यांची सेवा सुद्धा केली. काही माताजी सुद्धा या ठिकाणी आलेल्या आहे, माताजींच्या सुद्धा आपण प्रतिक्रिया. आज आपल्या विहारामध्ये खूप मोठी दुःखद अशी घटना झालेली आहे. भंतेजीचं या परिसरामध्ये खूप मोठं महान कार्य आहे. काय सांगाल त्या भंतेजींविषयी?
मी मनसरहून आले, मंजुश्री बुद्ध विहार तिथून आलेले, सुरेश ससाई भंतेच्या विहारातून. भंतेजीची म्हणजे माझी ओळख खूप वर्षापासून आहेत आणि त्यांनी आपलं पूर्ण आयुष्य या धम्माला म्हणजे वाहून वाहून गेलेलं आहे. पूर्ण जीवन म्हणजे पूर्ण वाहिलेलं आहे आणि त्यांनी एकेका लोकांना धम्मासाठी प्रवृत्त केलेलं आहे आणि प्रत्येका लोकांबरोबर ते मैत्रिणी राहत होते. मी एवढंच बोलेन आणि ही दुःखद घटना झाली म्हणजे याबद्दल दुःख व्यक्त.
त्यांना नक्कीच एक दुःखद घटना आहे. भंते जी ला मानणारे सुद्धा या बुद्ध विहारामध्ये आहे. ते सकाळीच उठायचे, एवढा मोठा विहार दाखवा, थोडे बुद्धाची मूर्त दाखवा. हे बघा, हे भंतीजीनं थायलंडवरून या ठिकाणी आणलेली आहे. या मोठा असा विहार जो आहे या भंतीजीच्या परिश्रमणातून उभा झालेला आहे. तर नक्कीच ही एक धम्मासाठी खूप मोठं जे आहे भंतीजीचं योगदान होतं. थोडंसं काही भंतीजीच्या काही महिला आपण आईला सुद्धा विचारू. आई, काय सांगाल, आपल्या इथले भंतेजी आता निघून गेले?
आम्ही कुंदनलाल गुप्ता नगरमध्ये राहतो. आम्ही कुंदनलाल नगरमध्ये भंतेजी नेहमी नेहमी आमच्याकडे येत राहत होते. नेहमी आमच्या तारखा कधी बी आम्ही सांगितले तर ते आमच्या तारखा घेत होते. नागार्जुनला जायचं असलं तर पहिले फोन करायचे आम्हाला की तुम्ही या, गाडी लागली आहे म्हणून. त्याचे खूप कार्य चांगले होते. कधी असे म्हणत नव्हते की मला गाडी पाहिजे की घोडा पाहिजे, पैदळच येत,
नाही, बिलकुल पायी पायी चालत बिलकुल.
पैदलच येत होते आमच्या इकडे.
भंतेजीचं हे एक विशेष होतं का कुठल्याही प्रकारची गाडी नाही, टू व्हीलर नाही, आपले भंतेजी निरंतर पायी पायी निघत होते आणि त्यांच्यामध्ये धम्माच्या कार्याची खूप मोठी जिद्द होती की धम्म कसा मोठा होईल यासाठी तर त्यांची धडपड होती. पण एकंदरीतच जे आहे भंतेजी सोबत नेहमी जे राहत होते या मंडळाचे जे सचिव आहे त्यांच्याकडून सुद्धा आम्ही आपल्यासोबत या बुद्धविहाराचे सचिव आहे संदीप मेश्राम, ते भंतेजीच्या खूप जवळ राहिलेले आहेत, त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊया. संदीप भाऊ, नेमकं काय सांगणार तुम्ही भंतेजीचं निधनाबद्दल?
भंतेजीचं जे निधन झालेलं आहे, आज यशोधरा नगरमध्ये एक शोकांतिका निर्माण झालेली आहे. आज आमचा जो फाउंडेशन होता हा आज आमच्यापासून तुटलेला आहे. धम्मबोधी भंतेजी आज आमच्यामधून निघून गेलेले आहेत. आज सकाळी अशी दुःखद घटना घडली. आज सकाळी आम्ही पहाटेला 5:30 वाजता 5 वाजून आम्ही CCTV कॅमेऱ्यामध्ये बघितलं, 5 वाजून 10 मिनिटांनी ते बाहेर निघाले दरवाजे खोलून सनी. ते इकडे तिकडे टहलत होते, त्यांना म्हणजे घबराटसारखं असं वाटत होतं. मग एका आमच्या बाजूची रमा मोठे ते आवाज देऊन सनी आम्हाला बोलवण्यात आली का भंतेजी बाहेर पडले आहेत बा म्हणून. आम्ही तसंच कुठून सनी बाहेर विहारामध्ये आलो. तसंच मग भंतेजीला उचलून सनी त्यांच्या पलंगावर आम्ही बेडवर त्यांना टाकलं. मग त्यानंतर आम्ही ना एक ॲटो करून सनी आमच्याच नरेन भाऊच्या एक ॲटो करून सनी आम्ही त्यांना मदनमध्ये नेलं. मदनवाल्यांनी डायरेक्ट म्हणलं आम्ही मग घेत नाही बा म्हणून.
मृत्यू घोषित केलं.
मग त्यानंतर मग ते म्हणत मेवमध्ये घेऊन जा. मेवमध्ये न नेता मग आम्ही खोब्रागडे हॉस्पिटलमध्ये नेलं. डॉक्टरांनी त्यांचे पर्स बी चेक केला. त्यांनी सांगितलं की हे आता काही वाचलेले नाही, ते निघून गेलेले आहेत. मग तसंच मग आम्ही विहारामध्ये इथे घेऊन आलो. पण ते गेल्यामुळे आज आमची शक्ती जी आहे आज कमी झालेली आहे. आज ते होते तर आज आम्ही खंबीरपणे इथे उभे होतो. आज ते आमच्यामधून निघून गेलेले आहेत आणि आमच्या कमिटीमध्ये एक दुःखाचे निर्माण झालेलं आहे. पूर्ण शोकाकुल एरिया झालेला आहे हा पूर्ण यशोधरा नगर परिसर. आणि त्यांचे कष्ट जे त्यांनी जे कष्ट केले विहारासाठी ते आज आम्हाला आज आताही जाणून राहिले, कारण की त्यांनी पावसाळा, उन्हाळा, हिवाळा हा त्यांनी टिनामध्ये ह्या एक छोटासा विहारामध्ये त्यांनी काढला.
नक्कीच गेली 20-25 वर्षापासून भंतेजीने या ठिकाणी काम केलेलं आहे आणि तुम्ही जवळून सुद्धा बघितलेलं आहे. तर भंतेजीची जे प्रेरणा घेऊन, ज्या काही भंतेजीच्या कामाची प्रेरणा घेऊन तुम्ही आता हा पुढील जो गाळा भंतेजीचा आहे पुढं कशा पद्धतीने चालवाल?
आम्ही हा भंतेजीचा गाळा आणखी पुढे नेणार आहोत. आम्ही भंतेजीचा एक इथे पुतळा तयार करणार आहोत. कमिटीने असा विचार केलेला आहे. एक त्यांचा पुतळा आम्ही यशोधरा नगरमध्ये उभारणार आहोत आम्ही पुतळा. आणि त्यांचा जो गाळा आहे धम्माचा जो गाळा आहे आम्ही ह्या विहारातून समोर नेणार आहोत.
नक्कीच या ठिकाणी जे आंबेडकरी समुदाय आहे आणि भंतेजीला मानणारे जे लोक आहे या ठिकाणी त्यांना अखेरचा निरोप देण्यासाठी इथे आलेला आहे. त्या अंतिम दर्शनासाठी त्यांचं इथं पार्थिव ठेवलेलं आहे. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की उद्या जे आहे रविवारी सकाळी 10 वाजता वैशाली निर्वाण घाट येथे त्यांचा अंतिम संस्कार होणार आहे. पण एकंदरीतच जे भंतेजींचं जे कार्य होतं यशोधरा नगर NAGPURच्या बुद्ध विहारामध्ये ते खरंच ते वाखाणण्याजोगे कार्य होतं. निरंतर ते आपल्या धम्माच्या कार्यात लागत राहत होते. आणि इथे 14 एप्रिल असो, 6 डिसेंबर असो, धम्मचक्र प्रवर्तन दिवस असो की भीमा कोरे गावचं 1 जानेवारीचा कार्यक्रम असो, ते प्रत्येक कार्यक्रम या ठिकाणी ते आयोजन करत होते. असे एकंदरीत मन मिळावू मनाचे जे भंतेजी होते ते आता आपल्यामधून निघून गेलेले आहे. पण कार्यकर्त्यांची जे आहे ते भंतेजीकडून जे प्रेरणा भंतेजीकडून घेतली आहे त्या कार्यकर्त्यांचं एकच म्हणणं आहे की आता आम्ही भंतेजीचा या ठिकाणी पुतळा उभारू. नक्कीच भंतेजीची जे प्रेरणा आहे ते आता या बुद्ध विहारातले जे काही कार्यकर्ते आहेत ते घेतील आणि आपला हा जो धम्माचा गाळा आहे आणि यशोधरा नगर बुद्ध विहारामधून जे काही ॲक्टिव्हिटीज धम्माच्या होत होती त्या आम्ही नेहमीच पूर्ववत चालू ठेवू असं संदीप मेश्राम यांनी सांगितलं. तर नक्कीच भंतेजी यांना WH न्यूजकडून भावपूर्ण मी श्रद्धांजली अर्पित करतो. बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.